नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. शुभ गुरुवार तुम्हा सगळ्यांना, शुभ गुरुवार, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस खूप सुखात, खूप आनंदात जावो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. हो, तर आजची माझी गुरुवारची पूजा पण झाली आहे, तुम्ही बघितलेच असाल. आमचं जेवण पण आटोपलं, दोघांचं पण आटोपलं, हिचं पण आटोपलं, माझं पण आटोपलं. आत्ताच जीवा, माईचे मामा कॉलेजमध्ये गेले. आता आम्ही वरती चाललो, मामीकडे जायचं आहे आम्हाला. मामी मामीचं गाणं चालू आहे, तर आम्ही आता जातो माईच्या लाडक्या मामीकडे. चलो, थांब, मी कूलर बंद करते इथे. एक मिनिट थांब, मी कूलर बंद करते, थांब. कूलर बंद करते. <laughs> हॅपी आहे, पण पिली पाहिजे. उसाचा रस आणले पप्पा आज. हेल्दी अँड टेस्टी ऊस का रस है ये. शुगर क्रॅक. ओढ, ओढ ना, असं ओढ.
कसं?
छान आहे, हो ना बाळा, छान आहे. प्यायचं माई, प्याय, पी ना का.
अरे पी ना.
नाही, नाही, ओढ, हा ओढ, हा ओढ, ओढ बाळा. मम कसं पिते तसं पी. तू मम कसं पितं तसं पी. हा, पी ना गा. हे बघ मी कसं पिते, दे मला, मी पिऊन दाखवते, दे एकदा. पी ना गा, प्लीज यार. हा, पी. <laughs> तिला कस तरीच करत आहे ती.
तू पी.
चांगलंच आहे. थोडंसं लिंबू टाकून आहे ना?
लिंबू होतं टाकून. नाही, नाही, हे नाही.
चांगलंच आहे, पण ते कुठं पेते? याच्या आधी आपण पाजलं होतं, कुठं पेली? पेलीच नाही ती. ये इकडे. एवढं चांगलं उसाचा रस आहे, पण ती पीत नाही आहे. ह्याच्या आधी पण खूपदा देण्याचा प्रयत्न केला, पण ती पितच नाही.
झालं फिरून? फिरून झालं का? कुठे गेली होती न सांगता आम्हाला? मामासोबत गेली होती? कुठे गेली होती आम्हाला न सांगता? मामासोबत गेली होती? कुठे गेली होती पण? वेळ का फिरायचं? इतका वेळ का फिरायचं? कंपनी. हे दोघे मामा भाची कुठं गेले फिरायला, आम्हाला सांगितले नाही. किती वेळची बाहेर गेली होती तू? ओ मॅडम, मारा यांना, आम्हाला न सांगता गेले कुठेतरी फिरायला. ढुशुम ढुशुम करा यांना. पागल, मूर्ख.
पा दे, पा दे, पा.
नाही पाहिजे पा वगैरे काहीच. पा ना कशी पाहते टुकूर टुकूर. गधू. वांगा फ्राय करून दे ना. तुझ्यासाठी चकली काढून ठेवली पाहिजे मी दोन. खात जाऊन थोडंसं मला वांगा फ्राय करून देशील?
हो, दे.
धन्यवाद. चलो माई, ये इकडे. वांगा फ्राय करायचं होतं आम्हाला. वांगा फ्राय खूप खूप आवडतं, हळद आणि मीठ लावून. ते माझ्या भावाला सांगितलं, तो खूप छान फ्राय करतो वांगा. फिरायला जायचं होतं तर पाण्याची बॉटल घेऊन नाही जायचं सोबत? पाण्याची बॉटल घेऊन जायचं ना मग सोबत. माहित आहे ना स्वतःला तहान लागते म्हणून. तुझ्यासाठी मेथीचा पराठा केला मी. मम्मा, तुझ्यासाठी मेथीचा पराठा केला. बरं, बस. Mama, show me piggy face. Piggy face. Oh, piggy face. Babu, piggy face. Piggy face. With बडे मामू. मोबाईलचा कॅमेरा गेला. ते बघा कसं असं मुंग्या मुंग्या नाही दिसत. ये ना आतमध्ये. क्लिअरच नाही दिसत यार. अरे बाबाले, अरे बाबाले, अरे बाबाले. म्हणजे सोना वेग, म्हणजे सोना वेग हा.
बाय माई.
बाय कर मामूला.
बाय.
बाय.
बाय.